नमस्कार, आपल्या सगळ्यांचं या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. <clears throat> आपण आहोत आता आपल्या परसबागेमध्ये. पाऊस नुकताच येऊन गेला आहे आणि आता थोडंसं ऊन येत आहे. आपण ऊन पाहू शकता इथे आणि आपण आपल्या परसबागेत फिरत आहोत. परसबागेत खूप गवत झालं होतं, खूप गवत वाढलं होतं पावसामुळे. आपण एक 3-4 वेळा साफ केलेलं, इथून साफसफाई केलेली आहे, परंतु पुन्हा गवत यायला लागलं आहे. आणि ही आहेत आपली अळूची पानं, ज्याची आपण खूप वेळा भाजी करून खाल्ली आहे. आणि मित्रांनो, ही जी अळूची पानं आहेत ही इथे खूप साऱ्या प्रमाणात होते. आता आपण काढले आहेत, पण ह्या पानांमुळे एक गोष्ट झाली आहे की ही जमीन आहे ती एकदम भुसभुशीत झाली आहे. आणि आपल्याला हे आपलं हे झाड आहे आंब्याचं, हापूस आंब्याचं झाड आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं आपल्याला खत टाकावं लागत नाही आहे, कारण ह्या अळूंच्या पानांमुळे इथे भुसभुशीतपणा आला आहे आणि ह्या जमिनीत जे गांडूळ आहेत ते आपोआप नैसर्गिकरित्या तयार झाले आहेत. इथली ही जमीन खरं तर मुरमाड जमीन होती, परंतु आत्ता आपण इथे जी झाडांची सुकलेली पानं असतात ते आपण इथे टाकतो मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे ही जमीन आहे ती खूप छान अशी झाली. आपण इथे बघता इथे हे आता असं खोदून ह्याच्या आतमध्ये आपण गांडूळ खत टाकलं होतं. त्याचबरोबर इथे सुकी पानं टाकली होती. आता पुन्हा जसं थंडी येईल, थंडीत आपण पुन्हा जी पानं वाळलेली असतात ती इथे आपण आणून टाकू. आणि हा इथे असा एक गोल असा खड्डा मारून त्यामध्ये शेणखत असेल किंवा जी भुसभुशीत माती असेल किंवा गिरीपुष्पाची जी पानं आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या झाडाला सगळ्या प्रकारचं खत मिळेल. जी जीवनसत्व असतात झाडासाठी पोषक आवश्यक जी जीवनसत्व आहेत ती त्याला मिळतील आणि झाड आपलं पुन्हा एकदा खूप चांगल्या प्रकारे होईल. तसं पाहायला गेलं तर हे 3 वर्षा झाड खूप छान असं झालं आहे. त्याची आता सप्टेंबरमध्ये आपण छाटणी करणार आहोत. त्याचबरोबर इकडे आपण आता गेल्या वर्षी हे पायरीचं एक झाड लावलं होतं, तेही बऱ्यापैकी आता होत आहे चांगल्या प्रकारे. इथे एक फणस लावला होता आपण, जो लवकर फणस देणार असतो, 1 वर्षातच त्याला फणस आला होता, परंतु वानरांच्या त्रासामुळे, गुरांच्या त्रासामुळे त्याला सारखं सारखं खाऊन खाऊन तो मेला. आणि तिकडे आहे परत आपलं पायरीचं झाड. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या परसबागेतील हे आहे 3 वर्षाचं नारळाचं झाड आणि आपण पाहताय त्याच्या बुंध्यापासूनच आपल्याला नारळ लागलेले दिसत आहेत. मित्रांनो, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की एवढं सगळं कंपाऊंड करून किंवा खूप साऱ्या गोष्टी करून वानर येतात. वानर येऊन ही अशी जी छोटी छोटी फळं आहेत नारळाची ते काढून टाकून देत आहेत. फळं खूप छोटे आहेत आणि ती पडलेली आहेत. पडले बोलण्यापेक्षा ती त्यांनी त्याचं नुकसान केलं आहे वानरांनी. ठीक आहे, वानर पण एक निसर्गाचा भाग आहेत, आपण समजू शकतो. पण इथे पाहू शकताय एकदम बुंद्याजवळच आपले हे नारळ तयार झालेले आहेत आणि 3 वर्षाचं रोप जे आपल्या मेहनतीमुळे खूप चांगल्या प्रकारे झालं आहे. आपण हे पाहू शकता, हे नारळ आता तयार झाले आहेत. आपण एक थोड्या दिवसांनी ना काढू. आपण इथे पाहताय हे नारळ असे तयार झाले. एक 10-12 नारळ ह्या एकाच झाडाला आपण पाहताय. छोटंसं झाड आहे आणि अजून दुसरंही आता येत आहे. आपण ह्या झाडांना कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत तर अजिबात टाकत नाही. यामध्ये आपण जे झाडांचा सुकलेला पालापाचोळा असतो तो आपण ह्याच्या भोवती टाकतो आणि त्यामुळे इथे ही जमीन मस्तपैकी भुसभुशीत झाली आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याला सर्कल मारलेला आहे गोल असा राऊंड इथे. आणि ह्यामध्ये आपण आता गांडूळ खत टाकणार आहोत. दरवर्षी आपण तेच करतो, त्यामुळे तिसऱ्या वर्षीच आपल्या झाडाला ही अशी सुंदर अशी फळं आलेत. छान फळं आपण इथे पाहू शकता नारळाची. आपले एकूण आपण एक 12 ते 13 नारळ आपण लावले होते 3 वर्षापूर्वी. त्यातील 3 नारळ आहेत त्यांना अशी फळं आलेली आहेत. छोटी छोटी फळंही बघताय, काही फळं सुकलेत मुंग्यांमुळे किंवा किंवा ती गळून जातातच तसं पाहायला गेलं तर. मला काही एवढा इथला एक्सपिरियन्स नाही, पण ही झाडं मी 3 वर्षापूर्वी लावली होती आणि खूप चांगलं वाटतं की ती फळं आता, ही झाडं आता फळं द्यायला लागलेत. पूर्ण तयार झालेले नारळ आहेत आणि तेही नवीन छोटे छोटे आता नारळ येत आहेत. त्यातले बऱ्यापैकी काही काही सुकून जातील, काही येतील. पण तिसऱ्याच वर्षी आपल्या झाडाला नारळ आलेत आणि आपण पाहू शकता एकदम बुंद्याजवळ नारळ आहेत. त्याचबरोबर हे 3 वर्षापूर्वी आपण एक राय आवळ्याचे झाड लावलं होतं. झाड तर खूप मोठं झालं. आपल्याकडे जागा खूप कमी असल्यामुळे आपण जवळजवळ झाडं लावली होती. ह्यावर अजून कुठल्याही प्रकारचा आपला आवळा आलेला नाही. आपण थोडासा धीर धरू, जेणेकरून अजून 1-2 वर्षात ह्याला जर आवळे आले, राय आवळे आले तर खूप चांगली गोष्ट आहे. पण झाड एकदम आपलं हे निरोगी आहे. आपण कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत आपण याला टाकत नाही. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ह्या आवळ्याच्याच बाजूला हे आहे सीताफळचं झाड आपलं. आणि ह्या सीताफळच्या झाडाला एकूण 5 वर्ष झालेत. 2021मधलं झाड आहे आणि दुसऱ्या वर्षापासूनच आपल्याला ह्याने फळं द्यायला सुरुवात केली होती. जे पहिल्या वर्षी फळं आली ती छोटी छोटी फळं होती आणि आता जवळजवळ 3 वर्ष आपण ह्या झाडाची फळं खातोय.
सीताफळ खूप मोठ्या आकाराचं सीताफळ आहे. 5 वर्षात यांनी खूप सीताफळ दिली. ह्याच वर्षी मला वाटतं ह्या 2 ते 3 महिन्यात मी जवळजवळ 100 ते 150च्या वरती सीताफळं खाल्ले असतील आणि मोठं फळ होतं. आपण इथं पाहत आहे, ह्यालाही आपण कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत देत नाही. ह्याच्याही भोवती आपण पाळापाचोळाच टाकतो, जेणेकरून त्याला एक रासायनिक खताचा वापर करत नाही आपण, जे कृत्रिम असेल तेच देतोय. कृत्रिम आपण जे बोलत ना, कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही देतात, जे शेणखत असेल किंवा पालापाचोळा असेल तेच आपण देतोय. फांद्याही खूप मोठमोठ्या झाल्या होत्या, त्या आपण आता थोड्याशा काढून टाकल्या आहेत आणि ह्याला कट केलं आहे जेणेकरून ह्याची उंची कमी राहील आणि हे झाड आपल्याला फळं खूप देईल. आपण बघताय फांद्या खूप साऱ्या आल्या आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे इथे कोकम सुकत घातले होते, त्यावेळी कोकमची ही बी इथे पडली आणि हे 2 वर्षाचं इथे हे आपलं झाड आहे कोकमचं. अजून याला काही कोकम आलेलं नाही, तसे लवकर येणार पण नाहीत, पण पानं बघू शकताय. आणि ह्याची कोवळी पानं आहेत ना, खायला खूप, जे ज्यांच्याकडे कोकमची झाडं आहेत किंवा जे कोकणात राहणारी जी माणसं आहेत, आम्ही लहानपणी तर ह्या कोकमच्या झाडाची पानं खायचो आणि ही कोवळी पानं आहेत ती खायला खरंच खूप मस्त चविष्ट लागतात. हे जसं कोकमचं झाड स्वतः बी उठलेलं आहे, आपण काय त्याला लावलेलं नाही, पण चांगलं झालं आहे. त्याचप्रमाणे हे इथे सीताफळचं झाड आहे, हे पण 2 वर्षाचं आहे आणि ह्यालाही आपण लावलं नव्हतं, पण आपण त्याचा बुंदा बघू शकताय. त्याचबरोबर इथे आपलं एक नारळाचं झाड आपण लावलेलं आहे घराच्या बाजूलाच. आपण घर पण बघू शकता घराच्या थोड्याशा अंतरावरच, जेणेकरून आपल्या घराजवळ चांगल्या प्रकारची सावली येईल आणि मस्त गार वारा पण असेल, वातावरण खूप चांगल्या प्रकारचं असेल. आणि आपल्या बागेत खूप सारे पक्षी येतात, त्यांना आपण इथे पिण्याच्या पाण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. ते इथे पाणी पण पितात आणि ह्याच्यात खेळतात पण, आणि ते बघायला खूप मस्त वाटतं. दुपारचा जरा वेळ होतो, जसा 12-1 वाजतील त्याप्रमाणे तिथे येऊन ते खेळत असतात. छोटे छोटे पक्षी आहेत, वेगवेगळे पक्षी असतात. आणि इथे हे नारळाचं आपण दुसरं झाड आहे, ज्याच्यावर असे आता नारळ आलेले आहेत. हे काय काय फळं सुकलेत काय याचं कारण माहिती नाही, तसं तरी पण मी पावडर टाकली होती त्याच्यामध्ये, तरी नारळ बऱ्यापैकी आलेत. इथेही आपल्याला एक 3-4 नारळ दिसतील. इथे आपले हे नारळ आहेत, हेही नारळ आपले तयार झालेले आहेत. आणि मित्रांनो, इथे आपण हे केळीचं झाड बघताय. खरं तर हे केळीचे झाड नाही, केळीच्याच जातीसारखं एक दुसरं एक झाड आहे, पण ह्याची पानं आपण जेवण्यासाठी वापरतो आणि आपण झाड ठेवलेलं आहे तसं, जेणेकरून ही माती पण आपली चांगली होईल. इकडे अननसचं झाड आहे. आपण अननसही गेल्या वर्षी खाल्ला होता, काय जास्त नाही खाल्लेत, पण 1 ते 2 तरी झालेत आणि चांगले होते अननस.
हे आपले एक आवळ्याचं झाड आहे ज्याला 5 वर्ष झालेत, त्याला अजूनही फळ आलेलं नाही, पण फळ येईल अशी आपण आशा करतोय. याला खरं तर खूप झाडं जवळजवळ झालेत असं म्हटलं तरी चालेल, पण ठीक आहे, याच्यावर फळं येतील. माहीत नाही, हा नर असेल तर कदाचित फळ येणार पण नाहीत, पण आपण एक आशा बाळगायची की फळ येईल. सगळ्यात पहिलं झाड ते हे एक झाड आहे आवळ्याचं आणि तिथे जे सीताफळचं मगाशी दाखवलं ते झाड, ही आपली पहिली सगळ्यात झाडं आहेत. आणि इथे आपला हा नारळ आहे, ह्याला पण आत्ता नारळ येत आहेत. अजून ह्याला नारळ आलेले नाहीत, छोटी छोटी फळं आहेत. हे बघा, पण हे लवकरच ह्यालाही नारळ येतील. पावसामुळे खूप गवत वाढलं आहे आणि हे इथले आपण साफसफाई केले. पुन्हा हे जवळजवळ तिसरी ते चौथी वेळ असेल साफसफाई करायची. इथे हे एक आपलं अननसचं रोप आहे, इथे एक आहे आणि त्या बाजूला एक अननसचं रोप आहे. आणि मित्रांनो, हे आहे आपलं जामचं झाड. मार्च एप्रिलमध्ये हा मार्च एप्रिलपासून तर मे जूनपर्यंत ह्याला इतके जाम आले होते, लाल रंगाचे जाम होते. आणि ते जाम दर दिवशी मुलं पिशवी पिशवी भरून खायला घेऊन जायचे. खूप चविष्ट, गोड आणि पाण्याचं प्रमाण त्यामध्ये जास्त असल्यामुळे चविष्ट लागायचं. फक्त एकदा पाऊस पडला की मग ते थोडेसे पानचट चव लागते, पण खूप चांगलं असं हे जामचं झाड आहे. आणि इकडेच आपण हा नारळ लावला आहे, ज्याचा रंग थोडासा सोनेरी कलरचा असतो, ऑरेंज कलरचा असतो. पुढे अजून आपली ही परसबाग आहेच. इकडे आपण बसण्यासाठी आता व्यवस्था केली आहे आपल्या घराच्या बाजूला, परंतु आता त्याच्यावर एक पावसाचं पाणी गेल्याच्या नंतर आपण इकडे थोडीशी लादी लावणार आहोत. हे इथे मखमलीची झाडं आहेत, आपण अशी तात्पुरती लावलेली आहेत जेणेकरून जागा फुकट जाऊ नये. इकडे भेंडीची जो रोपं होती, त्याचबरोबर तिकडे हे आपण आता नवीन काजू आणला तर काजू लावणार आहेत. तिकडे आपण लाल माठाची भाजी लावणार आहोत. जुन्यातला हा एक दगड आहे इथे जो कोरीव काम केलेला आहे, तो आपण असाच इथे ठेवलेला आहे. खाली पण आपली परसबाग आहे, पण गवत खूप वाढलं आहे तिथे पण. हापूस आंब्याची 2 झाडं आहेत, तिकडे नीलम आहे एक झाड, <clears throat> केसर आहे, तोतापुरी आणि तिकडे तो सफेद रंगाचा आपला जाम आहे. त्याच्यावर अजूनही जाम आहेत, पण आम्ही ते काढत नाहीत, कारण आता पावसामुळे त्याची चव चांगली लागत नाही आहे. इथे हे गुलाबाचं झाड, फुलझाडं तर खूप लावायचे आहेत. इथे हे एक नागवेलीचं झाड आहे. आपल्या अंगणातला हा परिसर, घराच्या बाहेरचा भाग.
पाऊस थांबलाय त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. मगाशी मुसळधार पाऊस येऊन गेला होता. आपण आपल्या घराजवळ जी शक्य होतील ती झाडं लावण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण आता पाहू शकाल, हे आहे आपलं ओव्याचं झाड. ओव्याच्या पानांचं याची भजी करून खाता येतात किंवा हे औषधी आहे असं म्हटलं तरी चालेल. इकडे आपलं हे लिंबाचं एक वर्ष झाड आहे, त्याच्यावर गेल्या वर्षी एकच लिंबू होता. आता बघू ह्या वर्षी येतात का. इथे शोची झाडं आपल्याला लावायची, कुंड्या अजून आणायच्या आहेत तिथे. इथे आपलं हा नारळाच्या बुंद्याजवळच आपण हा पपई लावला आहे. बघू आता हा पपई होतो का. काजूची छोटी छोटी रोपं ज्यांना कलम करायचं अजून. इथे आहे आपला हा कोरफड. कोरफड तर आपण लावलेलीच होती. ही हळद इथे लावली आहे आणि तिकडे जे कंदमुळे असतात त्यांचं इथे एक आपण लावलेलं आहे, ते होणार आहे. त्याचबरोबर तिकडे नारळ आहे, सुपारी आहे, तिकडे एक नारळ आहे. आणि ग्रामपंचायतच्या पाण्याची लाईन इथून गेली, त्याच्यामुळे भीती वाटते की त्या झाडं ज्यावेळी मोठी होतील त्यावेळी त्यांची जी मुळं आहेत त्यांना त्या नळाला तोडू नये. हे आपलं झाड आता ह्याला 2 वर्षे पूर्ण होतील, याच्यावर लवकरच आता नारळ येतील. ह्या भागाला आता आपल्याला सगळे साफसफाई करून इथे एक झाड लावायचे, जेणेकरून घराच्या बाजूला हा जो परिसर आहे तो खूप चांगला वाटेल. आपलं घर हे कोकणी पद्धतीचं आपण बांधलेलं आहे, फक्त कौलं नाहीत, पत्रा टाकलेला आपण. पत्रा असून पण इथे गरम होत नाही हे विशेष आहे, कारण बाजूला ही आमराई आहे आणि ही आंब्याची झाडं कमीत कमी 70 ते 80 वर्षाची आहेत आणि इतके आंबे खायला मिळतात इथे. इकडे आपण शोची झाडं लावली. हे झाड तर असं तर आम्ही अक्षरशः असंच ठेवून दिलं होतं आणि ते आपोआप जगलं आहे, त्याला कसली लावायची गरज लागली नाही. आणि यांचा फुलांचा सुगंध खूप चांगला असा येतो. अशा प्रकारे ह्या आपली परसबाग आहे. इथे पाऊस आहे त्यामुळे गवत खूप वाढलं आहे. ज्यावेळी परत एकदा गवत काढून साफसफाई केली जाईल त्यावेळी पुन्हा एकदा आपण व्हिडिओ बनवू. आपल्या घराच्या बाजूचा हा परिसर खूप शांतता आहे आणि बाजूला पक्ष्यांचा आवाज येतो. मित्रांनो, एक गोष्ट आहे ती सांगायची आहे. हे जे आंब्याचं झाड आहे, ह्या आंब्याची एक फांदी एकदम आतमध्येपर्यंत आली होती आणि तिथेच एक छोट्या पक्ष्याने मस्तपैकी असं त्यांचं घरटं बनवलं होतं आणि आतमध्ये 3-4 पिल्लं होती. खूप छोटंसं असं एकदम नाजूक झाड, नाजूक फांदीवरती बनवलं होतं आणि त्याच वेळी वरून आंबा पडला त्या घरट्यावर आणि ते एक पक्षी त्या पिल्लं तिथल्या इथं मेले. एक पिल्लू जिवंत होतं, परंतु त्याची काय ती आई पण तिथे येत नव्हती, घाबरली होती त्याच्यामुळे आणि तेही मरून गेलं. तर इथे पक्षी खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला ह्या झाडांच्यामुळे पाहायला मिळतात, येतात पण. आणि खरंच ते पक्षी आपण ही झाडं लावली म्हणून हे पक्षी आता येतात, फुलपाखरं येतात. पक्षी तर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्रत्येक सीझनमध्ये पाहायला मिळतात. आत्ता हे पाणी प्यायला पण इथे येतात आणि झाडांवर बसायला त्यांना सावली पण मिळते, त्यामुळे तर पक्षी असतातच. त्यांचा सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी यांचा किलबिलाट तर ऐकायलाच आपल्याला मिळतो. वातावरण खरंच खूप इथलं छान आहे, शांतता आहे आणि आपल्या घराच्या बाजूला इतकी काही घरं नाही आहेत, त्यामुळे अजूनच शांतता आहे. ही सगळी फुलांची झाडं वगैरे लावलेत आणि हे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हे ओव्याचं आपलं रोप आहे आणि बघताय किती बहरलं आहे हे रोप, ज्याच्या आपण एक 5-6 दिवस आड करून तरी याची ह्या ओव्यांच्या पानांची भजी करून खातो. थोडीशी वरती लव असलेल्यासारखी असतात ही पानं आणि भजी याचे खरंच उत्तम होतात, चविष्ट होतात. आपल्या घराच्या बाजूचा हा अशा प्रकारचा परिसर आहे. घर आपलं साधंच आहे खूप. हा जो दुपारचा वेळ आहे, थोडंसं ऊन असतं, त्यामुळे पक्षी ते आपल्याकडे पाणी प्यायला आणि खेळायला येत असतात. आपण तिथे त्यांना पाण्याची तर व्यवस्था करून ठेवलेलीच आहे. जिथे प्लॅस्टिकचं ड्रम आहे कापून ठेवले, त्यामध्ये आपण पाणी ठेवतो, त्यामध्ये येऊन ते खेळतात पण आणि पाणी पण पितात. आपण इथे जे तांदळाचे बारीक बारीक असे कणी म्हणतो ते आम्ही इथे टाकून ठेवतो, जेणेकरून पक्षी येऊन ते खायला पण पाहिजेत. जर आपल्या बागेत, परसबागेत जर पक्षी आले तर आपल्या त्या झाडांना चांगल्या प्रकारचे फळं येतील आणि एक ह्या जीवांना थोडंसं खायला पण काहीतरी मिळायला पाहिजे, पाणी प्यायला पाहिजे, म्हणून आपण ह्या गोष्टी इथे सगळे उपलब्ध करून ठेवतो. खरं तर ही आमची जमीन मुरमाची जमीन आहे, ते झाडं होत नव्हते, तरी पण थोडीशी मेहनत घेऊन ही झाडं आपण आता लावलेत. आणि आता हा सगळा जो भाग आहे इथे खूप सारं ऊन असायचं, पण आत्ता ही झाडं लावल्यामुळे सावली तयार होते. ही 2-3 वर्षातली आपली मेहनत आत्ता फळाला आली असं म्हणायला हरकत नाही. आणि आपण ज्यावेळी स्वतः मेहनत करतो आणि आपल्या झाडांना ज्यावेळी फळं येतात, फळं आपल्याला तसं बाहेर विकतही घेता येतील, परंतु ज्यावेळी आपण मेहनत करतो त्यावेळी ही जी जी मेहनतीला आपल्या फळ मिळतं, आपल्या घरातलं जेव्हा फळ आपण खातो तो क्षण खरं तर खूप आनंदाचा असतो, खूप छान असं वाटतं. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ हे लाईव्ह आपण पाहिलं त्याबद्दल मनापासून आभार. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जेवढे पाहता येतील तेवढे पहा. आपण जर व्हिडिओ पाहिलेत तर व्हिडिओ बनवायची खरंच आनंद येईल. आपण वेगळ्या प्रकारचे काय कंटेंट आपण बनवत नाही, आपल्या घराच्या बाजूला किंवा निसर्गाच्या जे व्हिडिओ आहेत, गावातलं जे लाईफस्टाईल आहे तेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. साध्या पद्धतीने जितकं दाखवता येईल तितकं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.